पावसाळ्याचे दिवस सुरू झाले की लिंबू आणि मिरच्या भरभरून मिळायला लागतात. हीच वेळ आहे झणझणीत आणि चमचमीत असा लिंबू मिरची ठेचा करण्याची. अगदी थोडासा लिंबू मिरची ठेचाही पूर्ण जेवणाला चव आणतो. चला बघूया कसा करायचा. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. चटपटीत लिंबू मिरची ठेचा करण्यासाठी फक्त हे एवढं साहित्य लागतं. सगळ्यात आधी आपण पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल घालू. तेल तापलं की त्यात 1 टीस्पून मेथ्या घालू. अशा पदार्थांमध्ये खमंग तळलेल्या मेथ्यांची चव मला खूप आवडते, त्यामुळे मी थोड्या जास्तच मेथ्या घालते. तुम्ही आवडीप्रमाणे मेथ्या थोड्या कमी घालू शकता. छान खमंग लाल तळल्या गेलेल्या मेथ्या आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता याच तापलेल्या तेलात थोडी मोहरी आणि हळद घालू. पाव टीस्पून हिंग घालून परतून गॅस बंद करू. फोडणी गार होतीये तोपर्यंत लिंबू मिरच्या चिरून घेऊया. आपण 8-10 मध्यम आकाराची लिंब घेतली आहेत. लिंबू आधी असं अर्ध चिरू. छोटा फोर्क वापरून त्यातल्या सगळ्या बिया काढून घेऊया. यात अजिबात बिया राहायला नकोत. यात जर बिया राहिल्या तर ठेचा सुरुवातीला कडसर लागू शकतो. बिया काढल्यावर लिंबू असं मध्यम आकारात चिरून घेऊ. आज मी तुम्हाला मिक्सरवर ठेचा करून दाखवतीये, पण शक्य असेल तर खलबत्त्यात हा ठेचा करा, त्याची एक वेगळीच चव येते. आपली सगळी लिंब चिरून झाली आहेत. आता आपण मिरच्या चिरू. आपण 8-10 लिंबांसाठी 20-22 तिखट मिरच्या वापरतोय. या प्रमाणामध्ये हा ठेचा चांगला तिखट होतो. आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण थोडंफार कमी करू शकता. मिरच्यांचेही असे मध्यम आकाराचे तुकडे करू. लिंबू आणि मिरची अशा दोन्हीचाही आकार आपण साधारण एकसारखा ठेवला आहे, यामुळे ठेचा एकसारखा बारीक होतो. आतापर्यंत मेथ्या थंड झाल्या आहेत, त्या आपण जाडसर कुटून घेऊया. मिक्सरच्या मोठ्या भांड्यात लिंबू, मिरच्या आणि मिठाचे आलटून पालटून थर घालू. नुसतं पुश बटन वापरून असा जाडसर ठेचा करून घेऊया. आहा, मिरचीचा असा मस्त ठसका येतोय. ठेचा बाउलमध्ये काढून घेऊ. त्यात तळलेल्या मेथ्यांची पावडर घालू. थोडी हळद आणि थोडा हिंग घालू. एखादा टेबलस्पून गूळ घालू. आता सगळं मिक्स करून घेऊया. गुळामुळे मेथ्यांची कडसर आणि मिरचीची तिखट चव मस्त बॅलन्स होते, पण आवडीप्रमाणे गूळ नाही घातला तरी चालेल. आता यावर आतापर्यंत थंड झालेली फोडणी घालू. सगळं छान मिक्स करून घेऊ.
एखाद्या दिवसात हा ठेचा खायला घेता येऊ शकतो. आपला अतिशय टेस्टी आणि झटपट होणारा लिंबू मिरचीचा ठेचा तयार आहे. हा ठेचा फ्रीजमध्ये वर्षभरही सहज टिकू शकतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!